तालुक्यातील मासाजोग येथील सरपंच शहीद संतोष देशमुख यांची निगडून हत्या झालेली आहे त्या हत्याचं कारण आपणा सर्वांना माहीतच आहे त्याच गावामध्ये एक दलित समाजातील तरुण अशोक सोनवणे हा सिक्युरिटी गार्ड म्हणून होता आणि त्यांची आणि त्या समोरच्या आरोपींची बाचाबाची झाली आणि ते भांडण सोडवण्यासाठी शहीद कर्तव्याध्यक्ष सरपंच संतोष दे, देशमुख त्या ठिकाणी गेले त्या ठिकाणी त्यांनी भांडण सोडवले परंतु त्या भांडणाचा राग मनात धरून त्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केलेली आहे मी तर असंच म्हणतो की या हत्येमाग जबाबदार जर कोण असेल तर तेथील ते पोलीस प्रशासन अशोक सोनवणे यांची फिर्याद जर घेतली असती त्यांच्यावर जर गुन्हा दाखल झाला असता ॲट्रोसिटी अंतर्गत जर गुन्हा दाखल झाला असता तर ते, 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 ते आरोपी अटक असते आणि अटक असल्यानंतर त्यांनी भांडण केले नसते आणि संतोष देशमुख यांची हत्या झाली नसती अत्यंत भयानक कृत असं त्या आरोपींनी केलेलं आहे त्यांना एकही इंच भर एम एम सुद्धा जागा शिल्लक न ठेवता त्यांनी क्रूरतेने त्यांच्यावर हल्ला केलेला आहे फायटरने वार केलेला आहे त्याचबरोबर त्यांनी त्यांचं म्हणजे भयानकृत अपहरण करून हत्या केलेला के आहे त्या घटनेचा प्रथमता मी सर्व यांच्या वतीने त्या घटनेचा जाहीर निषेध करतो दुसरी गोष्ट अशी झालेली आहे की परभणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये एका काचेच्या आतमध्ये भारतीय संविधानाची प्रतिमा ठेवण्यात आली होती परंतु एका माथे फुलू नये त्या भांडगुळ्याने ते प्रतिमा फाडण्याचं त्या प्रतिमा मोडतोड करण्याचं एकदम केविलवाना प्रतिन प्रयत्न केलेला आहे परंतु त्या आरोपीला शिक्षा न देता तेथील ते पोलीस प्रशासनाने सर्व समस्त भीमसैनिकांना कोंबी गो ऑपरेशन केलेलं आहे प्रत्येक भीमनगरमध्ये जाऊन त्या दलित मध्ये जाऊन त्यांनी महिलांना तिथे भीमसैनिकांना त्यांनी ओढून त्या ठिकाणी मध्ये टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि भयानक असा पीसी पी सी आर दिला आणि त्या पी सी मध्ये आपला सोमीनाथ सुरेशी हा शहीद झालेला आहे त्या घटनेचा देखील या सखोल चौकशी झाली पाहिजे आणि मी तर असं म्हणेन की त्या पोलिसांना जे कोणी गुन्हेगार जे पोलीस असेल त्यांना बटदर्प नको त्यांचं निलंबन नको तर त्यांचा त्यांना ह्या दोन्ही प्रकरणामध्ये सीबीआय चौकशी सह आरोपी ते दुनी पर, दुनी ते आ, दोन या दोन्ही दोन्ही प्रकरणामध्ये त्या पोलिसांची केलेलं पाहिजे त्यांचे पूर्ण कॉल डिटेल सीडीआर तपासला पाहिजे आणि त्यांच्यावर कडक तीनशे दोन सारखा गुन्हा दुख देखील या पोलीस प्रशासना स्थानातील त्या कर्मचाऱ्यावर झाला पाहिजे एवढी ज्या ठिकाणी मी सर्व यांच्या वतीने त्यांना मागणी करतो आणि शहीद कर्तव्य दक्ष सरपंच तिसऱ्या टमचे सरपंच होते ते अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं होतं सर्व जाती धर्माला सोबत घेऊन संतोष देशमुख हे काम करत होतो त्या घटनेचा निषेधच करतोच मी आणि दोघांनाही या ठिकाणी काढा यांच्या वतीने भावपूर्ण अशी आदरांजली वाहतो आणि या ठिकाणी थांबतो जय रे अमर रे आज आपल्या कडागावामध्ये केस तालुक्यातील मसाजोक के येथील कर्तव्य दक्ष आणि सर्वांचे प्रिय सरपंच संतोष देशमुख यांची बारा दिवसापूर्वी हत्या झाली त्यांचा खून आता काळीमा म्हणजे माणसाला काळीमा फासल असा केला होता त्यांच्या रक्तातील मला वाटतं त्यांचं रक्त शरीरातलं सगळं गोठलं होतं आणि त्यांच्या अंगावर एवढे वार होते की आपण माणसापेक्षाही जनावरला एवढं मारतो असं त्यांना मारलेलं होतं मी आज या ठिकाणी कडा ग्रामस्थांच्या वतीनं त्याचा जाहीर निषेध करतो आणि जे आरोपी अटक केलेले आहेत उर्वरित आरोपी राहिलेले आहेत त्यांनाही लवकरात लवकर अटक करावी आणि त्याचप्रमाणे परभणी येतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जी आपली भारताची घटना आहे संविधान याचा ज्या आरोपीने त्या ठिकाणी हे केलं होतं तोडफोड केली होती आणि तो आरोपी पोलिसांचं म्हणणं आहे की तो आरोपी येडसर होता परंतु येडसर असो नाही तर कुणी असो त्या आरोपीला त्या ठिकाणी शासन झालंच पाहिजे दुसरी गोष्ट की त्या ठिकाणी दलित बांधव होते त्या ठिकाणी त्यांना ला लाठीचार्ज केला त्यांना ला घरात घुसून मारलं त्यात एक आमचा बांधव सुरवंशी याचा मृत्यू झाला यालाही जे कारणीभूत अधिकारी असतील त्यांनाही त्या यातून निलंबित केलं पाहिजे सोमनाथ सुरवंशी आणि जे अधिकारी असतील त्यांच्या त्यांना बडतब करून त्याही कुटुंबाला न्याय देण्याचं काम शासनाने करावं आणि आज या ठिकाणी आमदार सुरेश सांना दस मित्र मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी सर्व कडा बांधवाच्या वतीनं या दोन्ही बांधवांना आम्ही सर्व कडा ग्रामस्थांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आज या ठिकाणी सुरेशांना दस मित्र मंडळाच्या वतीने या ज्या दोन घटना घडलेल्या आहेत आप आपल्या परभणी जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये त्याचा निषेध म्हणून आज या ठिकाणी कॅडल मार्च आयोजन केलेलं आहे परभणी जिल्ह्यामध्ये या बाबासाहेब बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिली आपला देश कसा चालावा याबद्दल कसं करावा याबद्दल बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्या घटनेची विटंबना एका माथेवरून केली आणि त्याची तक्रार म्हणून आपला सोमनाथ सूर्यवंशी याला या ठिकाणी त्या त्या विरोध करत असताना पोलीस स्टेशन मध्ये त्याला अटक केलं अटक केल्यानंतर त्यांना पिशार भेटला त्या पिशार मध्ये मी तर म्हणतो मी तर म्हणतो कि शंभर टक्के त्या सूर्यवंशीचा शंभर टक्के एन्काउंटर पोलिसांनी ठरवून केलेला आहे आणि दुसरी घटना बीडच्या मसाजोग मध्ये जो सरपंच सलग तीन टर्म सरपंच गावचा होतो त्या एवढा चांगलं काम करणाऱ्या माणसाला या त्या गुंडगिरी त्यांचा खून केलेला आहे काही त्यांचा काही वाद असो मी तर म्हणतो गोळ्या घालून मारला तरी चालला असतं ट्रक खाली घातला तरी चाललं असतं परंतु एवढी निर्घुणपणे त्या सरपंचाची हत्या केली तर मी त्याचा निषेध करतो आणि न्याय मागायचा कोणाला तो सूर्यवंशी जन्मदास्त आणि पोलीस केलं आपण एन्काउंटर केल्यासारखं मारतात आणि बाहेर चांगला कम करतात गुंडा जर त्या चांगला कम करणं माणसाला तर बाहेर गुंड मार मत्सोग संतोष देशमुख यांची जी निगरून हत्या केलेली आहे त्यात पोलीस निष्काळजीपणा वागलेला आहे जो पोलीस निष्काळजी वागला आहे वाग त्याला बडतप करून त्याच्यावर तीनशे दोन चा खटला दाखल करावा आणि जे परभणीला जे सोमनाथ सुरवंशी त्याची पण पोलिसांमुळेच हत्या झालेली आहे त्यांना पण तीनशे दोन मध्ये सह आरोपी करून त्यांना बडतप करून अशी शिक्षा झाली पाहिजे आणि या दोघांना आम्ही कडावशे भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो सरपंच देशमुख साहेब आणि परभणी येथील सूर्यवंशी यांची जी हत्या झाली जा त्या हत्येचा सर्वप्रथम मी निषेध करतो संतोष देशमुख साहेब यांची ज्यांनी हत्या केली ते हत्येतील आरोपी त्यांचे शागिर्द त्यांचे आका आणि आकांचे आका यांना अटक झालीच पाहिजे आका आणि आकांचे आका यांनी बीड जिल्ह्यात इतका धुमाकूळ घातला आहे की त्यांना रोखायला आता सध्या पोलीस प्रशासन किंवा प्र प्रशासन हे हातबल झालेलं आहे तर माझी विनंती आहे गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना थोडे धस मित्र मंडळातर्फे की आका आणि आकांचे आका यांना अटक करून संतोष देशमुख यांच्या आधी श्रद्धांजली वाहतो दहा बारा दिवसापूर्वी संतोष देशमुख व परभणी गावचे सोमनाथ सूर्यवंशी या दोघांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि आमची मागणी अशी आहे की जो आरोपी असेल त्याला तीनशे दोन चीच सजा व्हायला पाहिजे आणि त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि पोलिसांनी बी सीबीआय चौकशी करूने त्या आरोपीला हा सजा पाहिजे